देवीची आरती करण्यात आली आणि त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी बिहार विरुद्ध उत्तर प्रदेश कृष्णलीला जुगलबंदी या आध्यात्मिक जुगलबंदीचं सादरीकरण करण्यात आलंय. हे पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. शिवाय मंडळाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगल्भतेचं तोंडभरून कौतुक देखील केलंय. सन 2006 पासून मंडळानं सामाजिक बांधिलकी आणि आध्यात्मिक परंपरा जोपासून आपली वाटचाल यशस्वीपणे पूर्ण केली आहे. दरम्यान अखिल मित्र मंडळाचे महोत्सवाचे हे 29वं वर्ष आहे. यामध्ये दररोज वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम घेतले जात आहेत. त्याला स्थानिक महिलांसह युवकांचा प्रचंड असा प्रतिसाद दिसून येतो. दररोज संध्याकाळी आरती आणि पूजा झाल्यानंतर विविध कलांचे सादरीकरण करून सांस्कृतिक महोत्सवाचा आनंद लुटला जातो. त्यामुळे अखिल मित्र मंडळाचा नवरात्र उत्सव हा या महिलांच्या सर्वांगीण विकासाची चळवळ बनलाय. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अखिलेश मिश्रा, महोत्सव अध्यक्ष सुरेंद्र चव्हाण, उपाध्यक्ष अनिल झा, खजिनदार सुशांत सिंह तसेच बलवान सिंह, अभिमन्यू सिंह यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रोड या ठिकाणी अखिल मित्र मंडळाच्या वतीने जो नवरात्र उत्सव साजरा केला जातो, हा नवरात्र उत्सव मागील 20 वर्षापासून या ठिकाणी केला जातो. सर्व उत्तर भारतीय या भागातील नागरिक असतील, अतिशय भक्तिमय वातावरणात हा उत्सव या ठिकाणी केला जातो. अतिशय श्रद्धावान ठेवून पवित्र याच्यात सगळा हा उत्सव केला जातो आणि ते अखिल मिश्रा असतील, इतर मंडळी असतील, ही अतिशय चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी हा उत्सव करतात. या ठिकाणी असणारी छट पूजा असते, ती अतिशय चांगली करतात. या ठिकाणी 8 दिवस त्या ठिकाणी त्यांनी कृष्णलीला या ठिकाणी केलेली आहे आणि वृंदावनमधनं ते कलाकार या ठिकाणी घेऊन आले. तर खूप मोठी गोष्ट आहे की आपल्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी आणि ह्या मंडळींसाठी आपली खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप चांगलं काम खेळीमेळीने या ठिकाणी करतात. ते ह्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देणार, नवरात्र उत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. मैं यहाँ पे सब उत्तर भारतीय जो सब लोग हैं, जो बहुत प्यार से यहाँ पे ये नवरात्र उत्सव यहाँ पे कर रहे हैं. हमारे अखिलेश जी रह गए, उनके सब मित्र परिवार रह गए और सब उत्तर भारतीय लोग रह गए. ये अति बहुत अच्छा तरीके से श्रद्धा से यहाँ पे काम कर रहे हैं, अच्छा पूजा पाठ कर रहे हैं, सब कर रहे हैं और सब लोगों को एक साथ ले रहे हैं. अच्छा बड़ा मंडप करके बहुत पवित्र काम कर रहे हैं. ये लोगों को मैं यहाँ पे बहुत बहुत शुभकामना दूंगा और आखिर में इतना ही कहूंगा कि हम जैसे छोटे आदमी से जो भी हेल्प लगेगा, कुछ भी लगेगा, तो हम हमेशा इनके पीछे, उनके साथ रहेंगे।
घोरपडी भागातील बीटी कवडे रोड येथे अखिल मित्र मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे नवरात्री उत्सव हा साजरा केला जातो आणि आता तरी अनेक मंडळं इथं आलेले, अनेक नवरात्री उत्सव साजरा होतो. पण असं माझं म्हणणं आहे की वास्तविक पाहता इथं मोठ्या प्रमाणे उत्तर भारतीयांच्या मध्ये असे सण एका वर्षामध्ये दोन सण साजरे केले जातात. एक नवरात्री उत्सव आणि एक असतो छठ पूजा. तर हे दोन्ही कार्यक्रम मोठ्या मोठ्या संख्येमध्ये इथं साजरा केले जात असतात. आणि जसं मी आता शुभेच्छा देताना सांगितलं, या प्रभागाचं नगरसेविका असताना त्याच्यापूर्वी माझे वडील नगरसेवक होते नवनाथजी विठ्ठल कांबळे, त्यांच्याशी ह्यांचं अनेक वर्षापासून नातं आहे. आणि यापूर्वी असा प्रसंग होता की ते या कार्यक्रमाला उपस्थिती लावायची आणि अखिलेशजी मिश्राजी आहेत, हे माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र आहेत. त्यांचा जो मित्र परिवार आहे, जे मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून इथं मोठ्या संख्येमध्ये हा सण साजरा केला जात असतो. आणि दरवर्षीप्रमाणे या सालाबादाप्रमाणे ते यावर्षी आम्हाला या आरतीचा मान दिल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार व्यक्त करेल आणि अशी सदिच्छा व्यक्त करेल की असंच जे सर्वांवर माता राणीचं जे प्रेम आणि आशीर्वाद आहे, सदैव अशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वांवर आणि त्यांच्यावर असावा अशी या ठिकाणी.
उत्सव का ये हमारा 20वां वर्ष है. हम 20वां वर्ष का जो है वर्षगांठ मनाने वाले हैं लास्ट जो सप्तमी के दिन. और इस मंडल में जब हमारे रमेश बागवे साहब गृह राज्य मंत्री थे, तब हमने सुनील पाल का कार्यक्रम लिया था, जो डीडी नेशनल पर कॉमेडी करते हैं, और हमारे साथ लगभग उन्होंने 1.5 घंटा बिताया था यही सोफे पे. और महादेव बाबर हुए, चाहे हमारे दिलीप भाऊ कामले जी हैं, सुनील कामले जी हैं, सारे लोग का, योगेश टिलेकर जी हैं, सबका सहयोग हमें प्राप्त होता है. और सबसे बड़ी बात है कि हमारे घोरपड़ी वासी जो स्थानिक लोग हैं, उनका विशेष सहयोग मिलता है. जो हमारे नगर सेवक लोग हैं, उनकी भी हमें सहायता मिलती है. और हर तरह से, यहाँ तक कि मैं बोलना चाहूँगा कि जो हमारा पुलिस डिपार्टमेंट में, ये भी हमें इस बार बहुत बढ़िया कोऑपरेट किया है, इस सहयोग प्राप्त होता है. और देवी के माध्यम से हम ये संदेश देना चाहते हैं कि शक्ति बटी हुई होगी तो वो पूजनीय नहीं होगी. शक्ति को संगठित करेंगे तो आपकी कीमत बढ़ती है, जिसको बोलते हैं संगठन शक्ति. कलयुग में संगठन में ही शक्ति है. तो आप जो है जहाँ रहिए, अपने संस्कार को, अपने आस्था को बनाए रखें. क्या सपना रहता है कि हम सनातन धर्म का प्रचार प्रसार करते रहें. हमारा मंडल साल में 5 उत्सव मनाता है, जिसमें नवरात्रि सर्वश्रेष्ठ है. उसके बाद छठ पूजा का हम आयोजन करते हैं. उसके बाद हमारा होली मिलन का कार्यक्रम रहता है, जो संपूर्ण उत्तर भारतीय और स्थानिक को लेकर करते हैं. साथ में 2 हम राष्ट्रीय त्यौहार मनाते हैं, जो 26 जनवरी और 15 अगस्त होता है. उसमें हमारा बाइक रैली भी रहता है.
आपके कोरोना काल आया था, उसमें हमारी टीम लगभग 265 परिवारों को किट बांटप का काम किया था, जो हमारे मित्र मंडल के थ्रू किया गया था। बाकी हम राष्ट्रीय सेवक संघ के माध्यम से लगभग 56,000 किट हम लोग बांटे थे। मगर पटना वृंदावन की पूरी टीम बुलाई हुई है और ये टीम 9 दिन रेगुलर अपना कृष्ण लीला दिखा रही है।
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.